आपल्या परिसरात माणसं मोठे होताना आपलेच माणसं त्यांना मोठं होऊ देणार नाहीत, ही आपल्या माणसाला लागलेली कीड आहे. आमची माती आमची माणसं आमच्याच माणसाने केलेली आमची माती आम्हाला उघड्या डोळ्यांनी पाहावी लागते. दुसऱ्याचं मोठेपण मान्य करायला मोठं मन असावं लागतं आणि ज्या माणसाला दुसऱ्याचं मोठेपण मान्य होत नाही तो माणूस कधीच मोठा होत नाही. जे वास्तव आहे ना ते वास्तव प्रांजळपणे मान्य करायचं. आणि जास्त माणसं दोन्हीकडून बोलतील, काहीच नाही जमलं ना लोक म्हणते त्याला काय जमतंय, वाट लावली सगळी त्यांनी, लय मोठा झाला नाही माणूस एखादा लय मोठा, त्याला काय कमी, पैसाच पैसा आहे त्याच्या घरात. दोन्हीकडूनही बोलतील. पिऊन पडला ना माणसं त्यालाही बोलतील, त्याला काय पेताड ते. आणि चांगली कर्तबगारी केली ना त्याच्यावर बी जळते. घोड्यावरही बसू देत नाही आणि खाली चालू देत नाही, असा समाज असतो. शिकवा आई त्याला, आजच लेकरांना शिकवा, सगळेच तुमचे नसतात कधीच, हेही लेकरांना शिकवा. बाळा कितीही कर्तृत्व गाजवलंस ना तरी सगळेच लोक तुझी स्तुती करतील अशी अपेक्षा ठेवूच नको. लेकरांना हेही शिकवा, कितीही मोठा झालास तरी सगळेच लोक तुला चांगले म्हणतील अशी अपेक्षा ठेवू नको. पंढरपुरात सुद्धा खाटकाची दुकानं आहेत रे, तिथं सुद्धा पांडुरंगाला न मानणारे अवलादी आहेत. तुम्ही आम्ही तर पालापाचोळा आहेत. तुम्हाला आम्हाला सगळ्यांनीच मानावं, आपण तरी का अपेक्षा ठेवावी? सगळ्याच लोकांनी मला मानावं अपेक्षा नाही ठेवायची. आणि बोलू का पुढचं? शिवबाराजाला त्रास झाला तिथल्या लोकांमुळं, तुकोबारायला त्रास झाला तिथल्या लोकांमुळं, पण हे मोठे पण झाले तिथल्या लोकांमुळंच. तुम्हाला खाली वाढणार जर कोणी असेल ना तर वर जाण्याला मजा आहे. पतंगाची दोरी जेवढी जेवढी खाली ओढली जाते, पतंगाची दोरी ओढणारा सुद्धा कोणी असला पाहिजे तर पतंग उंच जातो. तुम्हाला उंच जायचंय, ओढणारे सुद्धा असले पाहिजे. ओढू द्यात ओढलं तर. भगवंतानं त्यांचा जन्म तुमच्या पतंगाची दोरी खाली ओढण्यासाठीच आहे आणि तुम्हाला उंच आकाशात पतंगाप्रमाणे उडण्यासाठी जन्माला घातलंय. आणि खाली ओढणारे माणसं कधी वर जात नाहीत आणि वर जाणारे माणसं कधीच कोणाला खाली ओढत नाहीत. तुम्ही ठरवा.
शिवबाराजे मोठं होत होते, मोठे पण मान्य नव्हतं जावळीच्या मोऱ्यांना, मुधोळच्या घोरपड्यांना नव्हतं मान्य. आपलेच माणसं हे बरं का, हिंदूच, आपलेच माणसं. तुकोबारायांचं मोठे पण आपल्याच माणसाला मान्य नव्हतं. त्रास कोणी दिला? परक्यांनी नाही दिला. बरं, परक्याच्या धर्मातल्या लोकांनी नाही दिला त्यांना त्रास, स्वतःच्या धर्मातल्या लोकांनी दिला. लक्षात ठेवा, आपल्याला धोका आपल्याच माणसाकडून आहे. आपलं मोठं झालेलं पहिलं तर आपल्या नात्यातल्या लोकांना देखवत नाही. त्याला काय येतं, त्याला काय येतं, ह्याला काय येतं म्हणत बसते दलिंदर. आयुष्यात त्याला कवा काय येत नाही. आपले माणसं आपल्या माणसाला मोठं होऊ देत नाही. आपल्या माणसाला लागलेली कीड आहे. बायको सुद्धा म्हणती, बायको सुद्धा मला माहिती तुम्हाला किती येतंय तेव्हा का, मला माहिती तुम्ही किती हुशार आहेत. पती पत्नी असे चालत चालले होते आणि ती पत्नी त्या नवऱ्याला काय म्हणली, चालत चालले होते असे, आणि ती पत्नी त्या नवऱ्याला काय म्हणली, ते बघा माकडं झाडावर चढतेत म्हणे, तुम्हाला येतं का असं माकडासारखं झाडावर चढायचं? ते बघा. ते नवरा टेन्शन मध्ये आला ना, ते मला कमाल आहे घरी, खरंच नाही येत मला, तुमच्यापेक्षा माकड बरं म्हणली. मग झाडाबरोबर येतोय, खाली उतरतोय. ह्यानं पुन्हा काय केलं, 8 दिवस झाडावर चढायचा, खाली उतरायचा, सरावच सुरू केला. 8 दिवसानं परत त्याच रस्त्यानं चालले पती पत्नी. पतीला ते आठवलं, तू म्हणली होती ना म्हणला गेल्या आठवड्यात मला झाडावर चढता येत नाही, मी सराव केलाय म्हणला, बघ चढून दाखवू का? ते म्हणली हां. हे बरोबर बरोबर वर गेलं, खाली उतरलं, वर गेलं, खाली उतरलं. ते म्हणला बघ येतं का नाही झाडावर चढाय मला. ती म्हणली तुमच्यात आणि त्या माकडात काय बदल आहे त्या बघा. लोक कसंही चला, नावं ठेवणार म्हणले ठेवणार, चांगलं बी काम करा, नावं ठेवणार. एका कलाकाराने कुत्र्याला पाण्यावर चालायला शिकवलं होतं. पाण्यावर चालायला बरं का, पोवायला नाही. ते कुत्रं असं अर्धा पाण्यावर चालायचं, अंग चोरून पाण्यावर चालायचं. खूप लोक ते पाहायचे, कौतुक करायचे.
ते गावातलं एक नाव ठेवणार आलं तिथं. काही गावात लोक असे आहेत ना, काही झालं ते नावं ठेवणार म्हणले की ठेवणार. त्यातल्या 4-2 दलिंदर अवलादी प्रत्येक गावात आहेत, ते वाईटच बोलणार. ते असं कुत्र्याला पाण्यावर पोहायला नाही, चालायला शिकवत होतो. चालायला शिकवलं कुत्रं असं चालायचं चालायचं कुत्रं. आणि यानं त्याला विचारलं, हे निगेटिव्ह माणसाला, तुला माझ्या कुत्र्यात कुठली कला दिसली? हे म्हणतंय तुझ्या कुत्र्याला पोहायला येत नाही, त्या बघा, म्हणून ते वर चालतंय. निगेटिव्ह बोलायची सवय काही माणसाला लागली, ते कायम निगेटिव्हच. शिवबाराजाला लोक त्या काळात म्हणायचे, तुम्ही कसले राजे, राजा कुठं असं होता येत असतं का? आम्ही चंद्रगुप्त मौर्यांच्या वंशातले आहेत. मौर्य म्हणायचे, जावळीचे मौर्य. आम्हाला त्यांचा वारसा आहे, तुम्ही कस काय राजे होऊ शकता? तुम्हाला राजा होता येणार नाही. तुम्हाला कोण म्हणतं राजा? आम्हाला वारसा आहे, परंपरा आहे. आता काही लोक म्हणतात ना, त्याला काय येतं कीर्तनात, त्याचं कीर्तन चांगलं नाही, तो नाही कीर्तन करू शकत. कीर्तन शिकायला तिकडे 10-10 वर्ष राहावं लागतं. बोलतो थोडं, तुमची प्रामाणिक इच्छा असेल ना, देशासुद्धा तुम्हाला शरण येतात. तुमची प्रबळ इच्छाशक्ती पाहिजे. या जगात काहीच अशक्य नाही.